घाटनांद्रे येथील घरफोडी चोरीचा गुन्हा उघड करून चोरीतील तीन लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घरफोडी घाटनांद्रे गावातील विधिसंघर्ष बालकाने केली असून त्यास घाटनांद्रे गावातून ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की सतरा जून रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान फिर्यादी बाबासाहेब परशुराम शिंदे हे कार्यक्रमाकरता बाहेरगावी गेले असता घाटनांद्रे गावी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेल्या सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. याबाबत बाबासाहेब शिंदेंनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार केले. या पथकातील police head constable Sandeep Nalawade यांना त्यांच्या बातमीदाराकडून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे माहिती मिळाली की सदरचा गुन्हा घाटनांद्रे गावातील विधिसंघर्ष बालक याने केला आहे. एकोणतीस जुलै रोजी पथकाने विधिसंघर्ष बालकास तिचे पालकासमक्ष ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता विधिसंघर्ष बालकाने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल विधिसंघर्ष बालकाच्या पालकाने हजर केला आहे. लागलीच घरफोडी चोरीतील तीन लाख साठ हजारांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला असून विधिसंघर्ष बालकास पालकासह पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकर ठाणेकडे वर्ग करण्यात आले आहे. तर पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहे.